नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये नारळी पौर्णिमा विशेष तसेच गौरी गणपतीच्या प्रसादासाठी फराळासाठी अतिशय सुंदर अशा चार ते पाच दिवस टिकणाऱ्या ओल्या नारळाच्या करंज्या पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता छान खुसखुशीत अशा आहेत, अजिबात नरम न पडणाऱ्या. तुम्हाला मी आवाजही दाखवला आहे. तर ह्या करंज्या चार ते पाच दिवस अतिशय छान टिकतात. तर नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करा आणि लाईक आणि शेअरही करा. तर करंजीची प पारी बनवण्यासाठी इथे मी दोन कप मैदा घेतलेला आहे. तुम्ही कोणतेही मेजरिंग ग्लास किंवा तुम्ही वाटी घेऊ शकता. तर छान हा मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही फक्त मैदा किंवा अर्धा मैदा अर्धा रवा वापरला तरी चालेल. तर इथे मी दोन कप मैदा आणि अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर तुमच्याकडे जार जाड असेल तर तो मिक्सरला बारीक करून घेतला तरी चालेल. तर इथे सर्व साहित्य चाळून झाल्यानंतर मीठ टाकायचे आहे चवीनुसार आणि छान मीठ पिठामध्ये मिक्स करून घेणे. तर या अडीच वाटी पिठासाठी चार चमचे तूप कडकडीत गरम करून त्याचे मोहन ह्या पिठामध्ये मिक्स करायचे आहे. तर हे मोहन परफेक्ट आहे का नाही हे आपण पाहणार आहोतच. तूप गरम असल्याने चमच्याने सुरुवातीला मिक्स करणे, नंतर हाताने छान हे तूप आपल्याला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे सर्व तूप पिठाच्या प्रत्येक कणाला लागले पाहिजे अशा प्रकारे हाताने छान चोळून चोळून इथे पाहू शकता मुठी छान बनलेली आहे. मूठ बनली की समजावे आपले मोहन पिठाला परफेक्ट लागलेले आहे. आपले करंजी नक्कीच खुसखुशीत होणार. तर थोडे थोडे पीठ टाकून आपला आपल्याला सेमी सॉफ्ट असा याचं एक पीठ मळून घ्यायचे आहे. चपातीपेक्षा थो थोडेसे घट्टच मळून घेणे, कारण जसजसे हे पीठ भिजत जाते तस तसे नरम होत जाते. तर पीठ छान मळून झाल्यानंतर थोडेसे तूप टाकून हे आपल्याला कणिक पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं छान मळून घेऊन हे आपल्याला कणिक तशीच ठेवायची आहे. अर्धा ते एक तास छान भिजू देणे. तर तो तोपर्यंत आपण यामध्ये भरण्यासाठी सारण बनवूया. तर इथे जाडबुडाची कढई घेऊन त्यात दोन चमचे तूप टाकलेले आहे. तूप छान गरम झाल्यानंतर सुकामेवा ह्यामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. तर सुकामेवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे मी काजू, बदाम, मनुके आठ ते नऊ, तसे पिस्त्याचे पाच ते सहा काप घेतले, सॉरी काप करून घेतलेले आहेत आणि खसखस घेतले अर्धा चमचा. सुकामेवा छान सोनेरी रंगावर हलका भाजल्यानंतर इथे ओले खोबरे खवलेले घेतलेले आहे दोन कप. तर ह्याचा ब्राऊन कलरचा भाग घेतलेला नाही, जो व्हाईट भाग आहे तोच घेतलेला आहे. तर ओले खोबरे छान आपल्याला दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले सारण लवकर तयार होईल तसेच त्यातील मॉइश्चर निघून जाईल. तर दोन ते तीन मिनटं छान मध्यम आचेवर ओले खोबरे परतल्यानंतर यामध्ये दोन कप ओला नारळाचा चव होता, तर त्यासाठी एक कप गूळ घेतलेला आहे बारीक किसून, जेणेकरून तोही लवकर मेल्ट होईल. तर इथे पाहू शकता गूळ आपल्याला ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही अर्धा कप गूळ आणि अर्धा कप साखर घेतली तरी चालेल, पण इथे मी पूर्ण गुळाचा करणार आहे. तर इथे पूर्ण दोन वाटी सॉरी दोन कप ओल्या नारळाचा चव होता, तर त्यासाठी एक वाटी गूळ छान यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तिथे पाहू शकता जसजसा गूळ वितळत जाईल तसतसे ह्या सारणाला पाणी सुटत आहे. तर इथे गॅसची फ्लेम लो टू मिडियमवरच ठेवून आपल्याला लगातार हे सारण छान कोरडे होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे आपले सारण छान मोकळे असे वाटत आहे. तर यातील मॉइश्चर गेलेले आहे कसे समजायचं तुम्हाला दाखवते. सारणातील मधला भाग आपल्याला साईडला करून घ्यायचा आणि मध्ये पाहू शकता दाबून सारण बघते तर अजिबात त्यातून ओलसरपणा आपल्याला जाणवत नाही, कोरडे झालेले आहे सारण. तर ह्यामध्ये हा गोडाचा प्रकार असल्याने चिमूटभर मीठ आणि वेलची सुंठ पावडर टाकलेली आहे. एक चमचा जायफळ छान ह्यामध्ये किसून घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य छान पुन्हा एकदा या सारणामध्ये मिक्स करायचे आहे. हे सारण अशा प्रकारे एकदा नक्की करून पहा, अतिशय चविष्ट बनते. तसेच अशा प्रकारे छान आपले कोरडे भाजल्यानंतर हे सारण जर कोरडे असेल तर चार ते पाच दिवस करंजी टिकण्यास मदत होते, तसेच करंजी खुसखुशीत होण्यासही मदत होते. तर हे सारण छान मोकळे झाल्यानंतर हे सारण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता अर्ध्या तासानंतर हे सारण आपले छान थंड झालेले आहे. चला तर मग करंजी बनवायला सुरुवात करूया. तर जे आपण कणिक मळून घेतलेली होती मैद्याची व रव्याची, ती दोन ते तीन मिनटं छान आपल्याला चोळून अशी मळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान मळल्यानंतर याचे दोन भाग करून पुन्हा एकदा पीठ जे थोडे घेतलेले आहे ते पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं हाताच्या साहाय्याने छान मळून घ्यायचे आहे, कारण त्यामध्ये जो रवा आहे तो छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला कणिक छान मळून घेतल्यानंतर याचा रोल बनवून घेणे आणि अशा प्रकारे त्याच्या गोळ्या बनवून घेणे. तुम्हाला जसे सोयीचे पडतील तशा तुम्ही याच्या गोळ्या बनवून घेऊ शकता. तर इथे मी अर्ध्या पिठाच्या छान गोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर हे सर्व गोळ्या आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत. तर इथे तुम्हाला मी दोन पद्धतीने करंजी कशी भरायची हे दाखवणार आहे. तर छान इथे पाहू शकता आपले पीठ छान भिजल्यामुळे व छान मळल्यामुळे आपल्याला इथे कुठेही पिठाचा किंवा तेलाचा वापर लागत नाही. अतिशय सोयीस्कर आपल्या ह्या पुऱ्या लाटल्या जात आहेत. तर इथे पाहू शकता छान पातळ किंवा जाडही ठेवू नये, मध्यम जाडीच्याही आपल्याला पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर इथे मी पाच ते सहा पाऱ्या लाटून घेतल्यानंतर जे सारण आपण बनवलेले होते ते ह्यामध्ये भरून छान या करंज्या घट्ट अशा दाबून घ्यायच्या, जेणेकरून त्या तेलात सुटणार नाही. आणि अशा प्रकारे चिरणीच्या साहाय्याने आपल्याला ह्याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत. ही अतिशय आपली सोपी पद्धत आहे. तर पुन्हा एकदा पाहू शकता, अशा प्रकारे तुम्ही ह्या करंज्या छान दाबून भरून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे साचा असेल त्यामध्ये भरून घेतल्या तरीही चालेल. तर अशा प्रकारे छान बंद करून ह्या आपल्याला करंज्या पाच ते सहा बनवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्हाला दुसरी आपली सर्वात जुनी पद्धती दाखवते, मुरड घालूनही ह्या करंज्या छान आपल्याला बनवता येतील. तर इथे जास्त फ्लॅश पडल्यामुळे डिझाईन दिसत नाही आहे, त्यासाठी क्षमा असावी. पण नक्की पुन जेव्हा कधी मी करंजी दाखवीन तेव्हा मुरड कशी पाडायची हा व्हिडिओ नक्की तुम्हाला सविस्तर दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर जर तुम्हाला येत असेल तर नक्की एकदा अशा प्रकारे मुरड पाडूनही तुम्ही ह्या करंज्या भरू शकता किंवा साचा वापरूनही ह्या करंज्या भरू शकता. तर अशा प्रकारे चार ते पाच करंज्या बनवून झाल्यानंतर गरम तेलामध्ये आपल्याला ह्या करंज्या छान खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत. तर तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम अतिशय कमी करून आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर ह्या करंज्या तळताना अजिबात आपल्याला गॅस थोडाही मध्यम ठेवायचा नाही आहे. अतिशय लो गॅसवर आपल्याला ह्या करंज्या सोनेरी रंगावर खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत. या ओल्या नारळाच्या करंज्या असल्याकारणाने यातील सारण कितीही आपण कोरडे भाजले तरी हलका मॉइश्चरपणा यामध्ये येतो. तर अशा प्रकारे जर कमी गॅसवर या खमंग कुरकुरीत होईपर्यंत जर करंज्या भाजल्या तर त्या पाच ते चार दिवस छान टिकतात. तर ह्या करंज्या भाजताना फक्त अतिशय कमी गॅसवर ह्या करंज्या छान तळून घ्यायच्या आहेत. जर ह्या करंज्या कमी आचेवर छान भाजल्या तर त्या चार ते पाच दिवस अजिबात नरम पडत नाही, छान खुसखुशीतही राहतात. तर इथे पाहू शकता, तुम्हाला त्याचा आवाजही ऐकवते. अतिशय कुरकुरीत ह्या ओल्या नारळाच्या करंज्या बनलेल्या आहेत. नक्की एकदा ट्राय करा अशा प्रकारे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जरा तरी आवडला असेल तर नक्की लाईक अँड शेअर करा. घसा बसल्या कारणाने आवाज थोडासा कमी जास्त होत आहे, तरीही माझा तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि त्याबरोबर माफीही मागते. तर रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.